अडको New Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील कवठा भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची 894 जयंती अतिशय भव्य उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना नांदेड तर्फे जयंती आज आयोजित करण्यात आली होती. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक मनोहरजी धोंडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत होतो. सर, काय सांगणार आजच्या या कार्यक्रमाविषयी?
क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची आज 894वी जयंती आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रभर, देशभर महात्मा बसवेश्वरांची जयंती शिवा संघटनेच्या वतीने साजरी केली जाते आणि त्याचा झेंडाबंधन जो महिनाभर पूर्ण कार्यक्रम चालवले जाणार आहेत, त्याचं ध्वजवंदन हे छत्रपती संभाजीनगर येथे सकाळी 9 वाजता संपन्न झालं आणि तेव्हापासनं आज पहिली मिरवणूक नांदेडमधली भव्य मिरवणूक झालेली आहे. उद्यापासनं महाराष्ट्रात आणि बाहेर बाहेर राज्यामध्ये शिवा संघटनेच्या वतीनं महात्मा बसवेश्वरांच्या जयंती द्विपंधरवाडा अंतर्गत भव्य मिरवणुका आणि कार्यक्रम घेतले जाणार आहेत. मी आपल्या माध्यमातून आज अक्षय तृतीया, क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची 894वी जयंती या निमित्तानं महाराष्ट्रातील आणि देशातील तमाम वीरशैव लिंगायत समाज बांधवांसह सर्व बहुजन समाज बांधवांना शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी आज जी जयंती आयोजित केली होती, यामध्ये सकाळीपासून काय काय आयोजन होतं?
बघा, नांदेड जिल्हा शाखेच्या वतीनं आज नांदेडमध्ये महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीचा उत्सव सकाळपासून सुरू झाला. आपापल्या घरामध्ये सकाळी सगळ्यांनी महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन केलं. त्यानंतर जिथं शिवा संघटना स्थापन झाली ते नांदेडच्या सिडको येथे असलेल्या शिवलिंगेश्वर मंदिरामध्ये आज सकाळी 9 वाजता झेंडावंदन झालं आणि तिथं फोटो पूजन करून, झेंडावंदन करून भव्य मोटरसायकल रॅली निघाली. सिडको हडकोमधून ही रॅली घेऊन आमचे महाराष्ट्र उपाध्यक्ष वैजनाथराव तोनसुरे असतील आणि सर्व आमचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी सर्वांनी क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वरांच्या अश्वारूढ पुतळ्यालाही अभिवादन केलं आणि 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ही शिवा संघटनेच्या माध्यमातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्या मिरवणुकीचा समारोप आता नुकताच महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याजवळ संपन्न झाला आहे. उद्यापासनं राज्यभर, देशभर शिवा संघटनेच्या वतीनं महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीचा पूर्ण महिनाभर हे कार्यक्रम मिरवणुका साजरे केले जाणार आहेत.
या ठिकाणी जे आज भव्य या ठिकाणी सभा घेण्यात आली, या ठिकाणी प्रामुख्याने कोण कोण उपस्थित होते?
आजच्या समारोपाच्या सभेला आणि मिरवणुकीच्या सुरुवातीला दोन्ही ठिकाणी मान्यवर उपस्थित होते. मिरवणूक जेव्हा 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा नांदेड इथून सुरुवात झाली, त्या मिरवणुकीची सुरुवात करण्यासाठी पोलीस विभागाचे DIG सन्माननीय शहाजी उमाप साहेब असतील किंवा नांदेडचे पोलीस अधीक्षक अक्षय कुमार साहेब असतील, नांदेडचे जिल्हाधिकारी कर्डिले साहेब असतील किंवा नांदेड महापालिकेचे आयुक्त, ही सर्व अधिकारी मंडळी, IAS IPS अधिकारी वर्ग हा मिरवणुकीच्या सुरुवातीला सुरुवात करण्यासाठी म्हणून उपस्थित होता. आणि समारोपाच्या सभेला लोकप्रतिनिधी या ठिकाणी अनेक जण उपस्थित होते, पदाधिकारी अनेक उपस्थित होते. त्यामध्ये खास करून सध्याचे आमदार खासदारांमध्ये जर उल्लेख करायचा असेल तर राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे, विधान परिषदेचे आमदार आणि शिंदे गटाचे प्रतोद हेमंतभाऊ पाटील, या दक्षिण नांदेडचे आमदार आनंद बोंढारकर यांच्यासहित जिल्हा परिषदचे माजी सभापती असतील किंवा पंचायत समितीचे सभापती असे मान्यवर या आजच्या सभेमध्ये शिवा संघटनेच्या राज्य पातळीच्या पदाधिकाऱ्यापासून जिल्हा पातळीच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत सगळेजण उपस्थित होते.
गरिबासाठी जो प्रश्न मांडेल आणि जो चांगल्या पद्धतीनं संसदपटू होईल त्यांना महात्मा बसवेश्वरांच्या नावाने उत्कृष्ट संसदपटू नावाचा पुरस्कार देण्यात यावा ही मागणी मी राज्यसभेमध्ये मान्य करून घेतलेली आहे. आणि सर, मी तुमच्या या खासदार झाल्यानंतर लिंगायत समाजासाठी दुसरा एक अजून एक विषय करून घेतला.
या ठिकाणी आज भव्य सभा आयोजित केली होती, परंतु बरीच या ठिकाणी समाज बांधव होते, परंतु जे या ठिकाणी आवाजाने या कार्यक्रमा ठिकाणी येऊ शकले नाहीत काही अडचणीमुळे, त्यांना काय संदेश देणार, जे की वाडीत जाण्यात असतील, खेडोपाड्यात असतील, त्यांना काय संदेश देणार आपण आजच्या जयंतीमध्ये?
महात्मा बसवेश्वरांचे पुतळे उभारणं हे तर गरजेचं आहेच, पण महात्मा बसवेश्वरांचं ज्ञान, महात्मा बसवेश्वरांचं शिक्षण, संस्कार, त्यांचं ज्ञान हे सर्वदूर पोहोचण्यासाठी जसं धोंडे सर आज 60
शिवा संघटनेने महात्मा बसवेश्वराच्या 894व्या जयंतीच्या या द्विपंधरवाडामध्ये दोन मागण्यांचं अभियान चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये आम्ही पहिली मागणी केंद्र सरकारकडे मी स्वतः निवेदन देऊन मागच्या महिन्यामध्येच केलेली आहे. ती पहिली मागणी आहे, 12व्या शतकामध्ये क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांनी बिदर जिल्ह्याच्या बसव कल्याण या ठिकाणी जो मूळ अनुभव मंडप स्थापन केला, तो मूळ अनुभव मंडप दुर्दैवानं आजही वीरशैव लिंगायत समाजाच्याही ताब्यात नाही, कर्नाटक सरकारच्याही ताब्यात नाही आणि भारत सरकारच्याही ताब्यात नाही. ते हैदराबादचा नवाब त्याच्या वंशजाच्या ताब्यात आहे. त्यामुळं शिवा संघटनेने आज एल्गार पुकारलेला आहे की महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकात स्थापन केलेला बसव कल्याण या ठिकाणचा जो मूळ अनुभव मंडप आहे तो हैदराबादच्या नवाबाच्या वंशजाच्या ताब्यातून काढून वीरशैव लिंगायताच्या ताब्यात द्या किंवा केंद्र सरकारच्या आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटच्या ताब्यात घेऊन देशाच्या पर्यटकांना खुलं करा, ही मागणी आम्ही केंद्र सरकारकडे केलेली आहे. आणि दुसरी मागणी केलेली आहे, शिवा संघटनेमुळे मागच्या 25 वर्षापासून महाराष्ट्रात शासकीय जयंती होते आहे, त्यानंतर 2002 पासून कर्नाटकात, 2003 पासून आंध्र प्रदेशात, 2016 पासून तेलंगणा राज्यात, 4 राज्यामध्ये महात्मा बसवेश्वरांची शासकीय जयंती ही शिवा संघटनेमुळे होते आहे.
परंतु आता आम्ही मागणी केलेली आहे की महात्मा बसवेश्वरांची शासकीय जयंती दरवर्षी देश पातळीवर भारत सरकारच्या वतीनं काश्मीर टू कन्याकुमारी सगळ्या शासकीय कार्यालयामध्ये साजरी करा, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि या दोन मागण्यांसाठी हा महिना पूर्ण आम्ही जनजागृती अभियान राबवू आणि कपिलधारचा मेळावा जेव्हा नोव्हेंबर 2025 ला होईल तिथं मी आंदोलनाची तारीख जाहीर करणार आहे. आणि दिल्लीच्या जंतर मंतरवर या दोन मागण्यांसाठी महात्मा बसवेश्वरांचा मूळ अनुभव मंडप मुक्त करा आणि देशभर महात्मा बसवेश्वरांची शासकीय जयंती साजरी करा, या मागण्यांसाठी दिल्लीच्या जंतर मंतरवर आम्ही धडक मोर्चा शिवा संघटनेच्या माध्यमातून नेणार आहोत. त्याचं अभियान या महिन्यामध्ये आम्ही चालवणार आहोत. म्हणून आपल्या माध्यमातून तमाम वीरशैव लिंगायतासह समतावादी बहुजन समाज बांधव जे आहेत, मग ते कोण्याही जाती धर्माचे असतील, लोकशाहीला मानणारे जे आमचे समाज बांधव आहेत त्यांना मी नम्र आवाहन करेल की जगातली पहिली संसद ज्या महात्मा बसवेश्वरांनी निर्माण केली ती मूळ संसद बसव कल्याण या ठिकाणी आहे. ती दुर्दैवानं एका खाजगी व्यक्तीच्या ताब्यात आहे. ती काढून वीरशैव लिंगायत समाजाच्या किंवा केंद्र सरकारच्या ताब्यात देणं आणि सगळ्या जनतेसाठी ते खुलं करणं आवश्यक आहे. त्यासाठी हा लढा शिवा संघटनेने हातात घेतलेला आहे. या लढ्यामध्ये दिल्लीला डिसेंबर महिन्यामध्ये जाण्यासाठी आपण सज्ज राहावं असं आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो.
या ठिकाणी आपल्यासोबत शिवा संघटनेचे अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष आपल्यासोबत मनोहर धोंडे होते. आपण या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे माहिती दिला जेणेकरून या जनतेमध्ये प्रकाश पडेल. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
सुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे. मी बऱ्याच वेळेपासून तुम्हा सर्वांना बघायला, आता तुमच्या सगळ्यांची अवस्था कशी झाली आहे ती मला चांगलीचपणे ठाऊक. तुम्ही सगळ्यांनी आपल्या हातावर करावा. आज अक्षय तृतीयाच्या निमित्ताने, अक्षय म्हणजे काय? होणार नाही, ज्याला क्षय नाही ते अक्षय. हाताखाली करू नका. तर या अक्षय तृतीयाच्या दिवशी अक्षय घोष करायचा आहे. जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की, संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की, राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग.
शिवाचार्य महाराज की. घ्या खाली.